पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून चार जणांचा मृत्यू झाला. अडतीस जणांना बाहेर काढण्यात आलं असून अठरा जणांवर उपचार सुरू आहेत अशी माहिती आहे. रविवारी दुपारी साडेतीनच्या दरम्यान ही दुर्घटना घडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी झालेल्या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे आणि मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत जाहीर केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुंडमळा येथील हा लोखंडी पूल तीस वर्षांहून जास्त जुना होता. स्थानिकांना नदी पार करण्यासाठी हा पूल बनवण्यात आला होता. हा पूल कोसळला तेव्हा पुलावर पर्यटकांची प्रचंड गर्दी होती. महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाने हा पूल धोकादायक म्हणून घोषित केला होता. त्या प्रकारचे सूचना फलकही लावण्यात आले होते. पण तरीही ही पूल कोसळण्याची दुर्दैवी घटना घडली आणि चार जणांना आपले प्राण गमवावे लागले. त्यामुळे आता प्रश्न उपस्थित होतोय की पर्यटकांनी सूचनांचे नीटसे पालन केले नव्हते का? पर्यटकांनी अतिउत्साहात योग्य ती काळजी नाही घेतली का? आणि अशा निष्काळजीपणामुळेच हा पूल कोसळला का? या दुर्घटनेस नेमकं कोण जबाबदार आहे? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश. राज्यात मान्सूनची सुरुवात झाली आहे. या दिवसात सर्वच पर्यटन स्थळांना बहर येत असतो. उन्हाळ्यात अंगाची काहिली झाल्यानंतर पावसाळ्यातल्या आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेण्यासाठी तसेच निसर्गाने धारण केलेलं नितांत सुंदर रूप अनुभवण्यासाठी नागरिक पावसाळ्यात निसर्गरम्य ठिकाणी भेटी देत असतात. विशेषतः त्यांच्या वीकेंडचा प्लॅन हा जास्त करून हाच असतो. अशा स्थळांना भेटी देऊन पर्यटक स्वतःला ताजेतवाने करतात आणि त्याच ऊर्जेने कामाला सुरुवात करतात. पण अमुक अमुक सूचनांचे पालन न केल्यामुळे पर्यटकांचा जीव गेल्याच्या बातम्याही अनेकदा येत असतात. आणि असंच काहीसं घडलंय कुंडमळा येथील इंद्रायणी पुलावर. कुंडमळा हे एक निसर्गरम्य ठिकाण. विकेंडला इथे पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. पुलावरून नदीचं खळखळणारं पाणी पाहण्यासाठी आणि हे क्षण मोबाईलवर टिपण्यासाठी पर्यटक पुलावर मोठ्या प्रमाणात जमतात. पण हा पूल धोकादायक म्हणून जिल्हा प्रशासनाने घोषित केला होता. त्यावर मर्यादित संख्येने जाण्याच्या सूचना होत्या. मुळात म्हणजे हा पूल स्थानिकांसाठी बनवण्यात आला होता. त्यांना नदी पार करणं सोयीचं व्हावं म्हणून हा पूल होता. पुलाची धोकादायक अवस्था लक्षात घेऊन स्थानिकही हा पूल काळजीपूर्वक आणि मर्यादित संख्येने वापरत होते. मात्र मिळालेल्या माहितीनुसार पर्यटकांनी यातल्या कोणत्याच सूचना पाळल्या नाहीत असं दिसतंय. पर्यटकांनी अतिउत्साहात पुलाची मर्यादा लक्षात न घेता पुलावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली. प्रत्येकाला त्या पुलावर जायचं होतं, पण त्या पुलावर आधीच मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहेत याची कोणीच दखल घेतली नाही. परिणामी गर्दी वाढतच गेली. मुळात हा पूल स्थानिकांसाठी त्यांच्या सोयीसाठी बनवण्यात आला आहे. त्याचा काळजीपूर्वक वापर करायला हवा हे कोणाच्याच लक्षात आलं नाही.
या दुर्घटनेतून सुदैवाने योगेश भंडारे आणि शिल्पा भंडारे हे जोडपं बचावलं. यातील योगेश भंडारे यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आहे. त्यात त्यांनी पूल कोसळण्याच्या आधीची परिस्थिती कशी होती ते सांगितलं आहे. ते म्हणाले की मी मृत्यू डोळ्यांदेखत पाहिला. पूल कोसळला तेव्हा पुलाच्या मध्यभागी होतो. ज्या तिघांचा मृत्यू झाला त्यांचा मृत्यू मी जवळून पाहिला. लोक सांगत होते घाई करू नका, जाऊ नका, पण कोणी ऐकलं नाही आणि हे सगळं घडलं. याचाच अर्थ स्थानिक पर्यटकांना सांगत होते, सूचना करत होते की पुलावर इतक्या मोठ्या संख्येने जाऊ नका, गर्दी करू नका, पूल धोकादायक स्थितीत आहे. पण या सर्व सूचनांकडे पर्यटकांनी दुर्लक्ष केलं. या दुर्घटनेवर कुंडमळ्याचे स्थानिक असलेले गणेश पवार यांनीही आपली प्रतिक्रिया एका वृत्तवाहिनीला दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार पुलाच्या दोन्ही बाजूंनी दुचाक्या येत होत्या आणि त्याचवेळी पर्यटकांची मोठी गर्दी या पुलावर होती आणि त्यावेळी पर्यटकांना सरकताही येत नव्हतं आणि तेव्हाच पूल कोसळला. मी पुलाच्या अलीकडेच होतो, त्यामुळे माझा जीव वाचला. याचाच अर्थ पुलावर स्थानिकांच्या दुचाक्या आणि प्रचंड गर्दी असं चित्र होतं आणि त्यामुळेच स्थानिकांचीही काहीशी गैरसोय झाली असं म्हणता येऊ शकतं. स्थानिकांच्या गरजांकडे पर्यटकांनी दुर्लक्ष केलं असंही इथे दिसून येत आहे. सुप्रसिद्ध मराठी कलाकार हेमंत ढोमे यांनीही या दुर्घटनेवर एक्स या समाजमाध्यमावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यात त्यांनी सरकारला धारेवर धरलेलं दिसतंय, पण त्यासोबतच ते असेही म्हणालेत की या घटनेत बेभान पर्यटकांचाही तितकाच दोष आहे. पावसाळ्यात काही ठिकाणांना भेटी देताना काळजी घ्यायला हवी. एवढं बेभान वागणं बरं नाही. त्या रील्सच्या नादात आपण किती बेजबाबदारपणे वागतो याचं थोडंही भान लोकांना राहिलं नाहीये. ही प्रतिक्रिया नक्कीच विचार करायला लावणारी आहे. या दुर्घटनेत नक्कीच सरकारही जबाबदार आहेच. इतक्या जुन्या पुलाची देखभाल आणि दुरुस्ती यात सरकारकडूनही हलगर्जीपणा झालाच आहे. पण जे चित्र सर्वदूर दिसतं ते म्हणजे पर्यटकांचा निष्काळजीपणा आणि अतिउत्साह. पर्यटकांनी या बेभान वागण्यावरही काही मर्यादा आणणं गरजेचं आहे. कोणत्याही स्थळी पर्यटनाचा आनंद घेत असतानाच तिथल्या स्थळांची परिस्थिती ओळखून वागणं आणि प्रशासनाच्या सूचनांचं तंतोतंत पालन करणं गरजेचं आहे. सेल्फी घेण्याच्या आणि रील्स बनवण्याच्या नादात आपण सूचनांचं उल्लंघन करत नाही आहे ना, याचं त्यांनी भान बाळगायला हवं. पर्यटनातून मिळणारा निखळ आनंद अनुभवायला हवाच, पण त्यासोबतच प्रत्येक ठिकाणी सजग राहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तसं केलं तर इंद्रायणी पुलासारख्या आणि इतर अनेक दुर्घटना आपल्याला टाळता येतील. त्यासोबतच एखादं ठिकाण हे खेड्यात किंवा दुर्गम भागात असेल तर स्थानिकांच्या पायाभूत सुविधांवर ताण येणार नाही याचीही खबरदारी घ्यायला हवी. या सगळ्याचा आता प्रत्येकाने गांभीर्याने विचार करायला हवा. तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे? इंद्रायणी पूल दुर्घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला कोण जबाबदार वाटतं? सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.